Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Javi Pawar Saheb, happy birthday to you. साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सांस्कृतिक जागृती करणे. सध्या चालू प्रकल्पामध्ये शिक्षणासाठी लांबचा प्रवास करणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांना सायकलचे दान करण्यात आलेले आहे. अत्यंत गरीब कुटुंबातील गरजू व हुशार विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करून आत्तापर्यंत 100हून अधिक विद्यार्थ्यांना प्रत्यक्षपणे आर्थिक सहाय्य करण्यात आले आहे.
या संस्थेने मला हा इंटरनॅशनल म्हणजे एका कोकणातल्या एका खेड्यामध्ये जिथं STची पावलं त्या जमिनीला लागली नव्हती त्या काळापासून मी काम करत आलेलो आहे. आणि आता मी बऱ्याच प्रमाणात तसा लोकांच्या परिचयाचा झालो आहे. आणि हा परिचय माझा अमेरिकेपर्यंत गेला आणि त्यांनी मला पुरस्कार दिला. मी विथ ड्यू रिस्पेक्ट मी आपल्या संस्थेचं मी आभार मानतो.
जय भीम के नारे पे खून बहना तो बहने दो, त्याच्यातले हे पुरस्कर्ते आजचे वाढदिवसाचे प्रतिनिधी बंडबॉय यांचा शतायुष्य लाभो ही माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, तुमच्या सर्वांतर्फे हा हार्दिक शुभेच्छा देऊन मी ह्या आनाचा प्रतिनिधी कसा आणि माझ्याकडे ह्यांना पुरस्कार देण्यासाठी हे कसं आलं, ह्या आनाची माहिती नूतननी सगळी सांगितली, मी त्या याच्यात राहणार नाही.
अध्यक्ष भागवतजी बनसोडे या तिघांनाही विनंती आहे की त्यांनी फुले शाहू आंबेडकर यांच्या प्रतिमांना, महात्मा फुले यांच्या प्रतिमेला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भागवतजी बनसोडे साहेब पुष्पमाला अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. के पुरुषोत्तम साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करतील, तर पवळ मॅडम छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या महापुरुषांच्या प्रतिमांना या ठिकाणी आपण माल्यार्पण केलेलं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे जविकिरण काव्य मैफिलीचं उद्घाटन या ठिकाणी आज होते आहे आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं विशेष मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय डॉक्टर श्रीधर पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, गौतम सांगळेजी उपस्थित आहेत, विनायक जाधवजी उपस्थित आहेत, भागवतजी एलवे, सूर्यकांतजी ढवळे, प्रवीण पवार, विश्वनाथजी जाधव, चंद्रकांत भोसले, भीमशाहिरा, सीमाताई पाटील, जॉली मोरे संगीतकार, प्राध्यापक राजेश सोनवणे, बन्सीलालजी या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी सुरुवातीलाच जे आजचे सत्कार मूर्ती आहेत, ज्यांचा वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम उपस्थित तयार केलेला आपण आयोजित केलेला आहे, ते ज्येष्ठ पॅन्थर आदरणीय जवी पवार साहेब यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन सन्मान करणार आहोत. मी डॉक्टर श्रीधर पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा. अपरांचे कार्यकारिणी सदस्य डॉक्टर श्रीधर पवार साहेब हे आजचे सत्कार मूर्ती, ज्यांचा वाढदिवस आहे, त्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करत आहेत. जवी पवार साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करत आहेत अशी त्यांना धन्यवाद सर. आजच्या ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होतो आहे असे ज्येष्ठ गझलकार भागवतजी बनसोडे यांचा सन्मान ॲडव्होकेट धम्मकिरण चन्ने साहेब असे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धम्मकिरण चन्ने साहेब. प्राध्यापक राजेश सोनवणे सर, प्राध्यापक राजेश यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षांचा सन्मान करावा. एक मिनिट सर, राजेश सर. सन्माननीय ॲडव्होकेट धम्मकिरण चन्ने साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांचा सन्मान म्हणजे बाळासाहेब झोडगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बाळासाहेब झोडगे हे आजचे विशेष अतिथी डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतील. प्रचाराचा विचाराचा प्रचार आणि प्रसार करणारे आणि आता सध्या अपरांचे केंद्रीय कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले प्राध्यापक आनंद देवडेकर सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. या ठिकाणी खास जे आंबेडकराईट असोसिएशनचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. सुरुवातीलाच नूतन पोळ मॅडम यांचा सन्मान विनिशा धामणकर मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. विनिशा धामणकर मॅडम या ठिकाणी आनाच्या प्रतिनिधी, आना अर्थात Ambedkarite Association of North America AANA यांच्या प्रतिनिधी या ठिकाणी नूतन पोळ मॅडम आहेत, ते आपल्याला माहिती देणारच आहेत आनाविषयी, त्यांचा या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आनाचे दुसरे प्रतिनिधी के पुरुषोत्तम हेही उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान सुनीलजी ओवाळ करतील. आजच्या या जविकिरण काव्य मैफलीचे निमंत्रक ॲडव्होकेट धम्मकिरण चिन्हे साहेब, धन्यवाद सगळ्या मान्यवरांचं आणि स्टेजवरील मान्यवरांचा. हा 80 संपून 81वं वर्ष सरांना लागलेलं आहे, त्याबद्दल सरांचा आपण टाळ्यांच्या कडकडाटामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करूया. आणि जवी पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी केक कटिंग करून तेजवील पवार साहेब आणि त्यांच्या कन्या या दोघांनाही विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. जवी पवार साहेबांचे चिरंजीव तेजवीलजी आणि कन्या धामणकर मॅडम यांना विनंती की त्यांनी स्टेजवर यावं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Javi Pawar Saheb, happy birthday to you. साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका या संदर्भातली आपल्याला काही एवढी माहिती नाही आहे, तेव्हा त्यांचे जे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत ते आपली माहिती देणार आहेत. तेव्हा सुरुवातीला मी त्या नूतन पोळ मॅडम, आपल्या संस्थेच्या प्रतिनिधी नूतन पोळ मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या संस्थेविषयीची आणि एकूणच संस्थेचं कार्य काय आहे या संदर्भातली आणि त्यांनी जवींनाच नेमका पुरस्कार का दिला या संदर्भातली ही माहिती आम्हाला त्यांच्याकडून ऐकायला आवडेल. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय नूतन पोळ मॅडम.
हॅलो, शतशः धन्यवाद. ओके, माझं नाव नूतन पोळ आहे आणि मी AANA म्हणजेच आना या संस्थेत. आना म्हणजे Ambedkar Association of North America. ही जी संस्था आहे ही 2008 साली भारतातील गरिबांचे जीवन उंचवण्याच्या उद्देशाने स्थापित करण्यात आली आहे. ही एक नोंदणीकृत स्वयंसेवी, धर्मदाय आणि सांस्कृतिक संस्था आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नावर आणि भारतातील गरिबांच्या उत्थानाच्या दृष्टिकोनावर आमचा हा विश्वास आहे. आनामध्ये एकूण 600 सदस्य कार्य करीत आहेत आणि 20 मंडळ सदस्य आहेत. शिक्षण, क्रांती आणि संघटित होऊन त्यांचा वारसा पुढे नेण्यावर आनाचा भर आहे. बुद्धांचा शांती आणि कारुण्यतेचा संदेश मानवतेपर्यंत पोहोचवण्याची ही आनाची संकल्पना आहे. आना सर्वात गरीब विद्यार्थ्यांना पण विशेषतः हुशार विद्यार्थ्यांना शिक्षणाची साधने उपलब्ध करून देऊन मदत करते. भारतातील अत्यंत गरीब खेड्यातील अनेक विद्यार्थ्यांसाठी शिक्षण पूर्ण करणे हे मोठे आव्हान असते, परंतु अत्यंत दृढ विद्यार्थ्यांना छोटे कर्ज देऊन आपण त्यांच्या जीवनात आणि त्यांच्या जवळच्या समाजात बदल घडवून आणू शकतो. आनामध्ये सुरुवातीचा उद्देश असा आहे की शिक्षित करणे. उत्तर अमेरिकातील अनेक समुदायामध्ये आमच्या सदस्याचे नेतृत्व, धैर्य आणि स्थानिक शक्ती तयार करण्यासाठी अमेरिका आणि ह्या कॅनडामध्ये हे कार्यरत करत आहे. ते अनेक कार्यक्रम, प्रशिक्षण, विहार मालिका जे अमेरिकेत आणि जगभरातील हजारो कुटुंबापर्यंत पोहोचत आहेत. आमचे सदस्य जे आहेत ते नेहमी बदलाच्या शोधामध्ये असतात. धर्मनिरपेक्ष आणि श्रद्धेवर आधारित या दोन्ही उपक्रमावर आना काम करत असते, परंतु जगातील आंबेडकरी बौद्ध धर्माच्या सामाजिक सहभागासाठी आम्ही मुख्य वचनबद्ध आहोत. वर्णव्यवस्थेतून सुटका मिळवून आम्हाला आनाला असा फायदा झाला की उत्तर अमेरिकामध्ये आणि उर्वरित जगातील इतर शोषित समुदायांशी एकजूट निर्माण करण्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. आनाची उद्दिष्टे साधी सोपी जरी असली तरी ती शक्तिशाली आहे. शांती आणि कारुण्यतेची बौद्ध शिकवण आणि सार करणे, उत्तर अमेरिकेतील समान हितसंबंध असलेल्या लोकांना एकत्र करणे, शिक्षण आणि सामाजिक आर्थिक विकासाच्या माध्यमातून भारतातील उपेक्षित समुदायाचे उत्थान करणे, सामाजिक व सांस्कृतिक जागृती करणे. सध्या चालू प्रकल्पामध्ये शिक्षणासाठी लांबचा प्रवास करणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांना सायकलचे दान करण्यात आलेले आहे. अत्यंत गरीब कुटुंबातील गरजू व हुशार विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करून आत्तापर्यंत 100हून अधिक विद्यार्थ्यांना प्रत्यक्षपणे आर्थिक सहाय्य करण्यात आले आहे. एकूण 20 शैक्षणिक संस्थांना आर्थिक सहाय्य पण केलेले आहे. शिक्षणासाठी कार्यरत असलेल्या क्लासेसना पण त्यांनी मदत केलेली आहे. बालविहार म्हणजे झोपडपट्टी भागातील विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी माध्यमाची शाळा पण त्यांनी सुरुवात केलेली आहे. वयोगट 3 ते 5 वर्ष असलेल्या विद्यार्थ्यांसाठी करिअरचे मार्गदर्शन, समुपदेशन, कार्यक्रम तसेच परदेशात उच्च शिक्षणासाठी किंवा शिष्यवृत्तीच्या कार्यक्रमासाठी अशी कार्यशाळा घेण्यात आली आहे.
व्हर्च्युअल बुद्ध विहार म्हणजेच वेब विहार ऑनलाईन चर्चा आणि बुद्धांच्या शिकवणीचे वाचन ह्या ऑनलाईन बुद्ध विहारमध्ये होते. Ambedkar Association of North America ही स्थानिक संस्था असून 2021पासून त्यांनी हे व्हर्च्युअल बुद्ध विहार चालवले आहे. अजूनपर्यंत त्याचा प्रवास चालू आहे. ऑनलाईन बुद्ध विहारमध्ये सर्व उपासकांना बुद्धांचे स्मरण करण्यासाठी, त्यांचे धम्म शिकवण्यासाठी हे एक बुद्ध विहारमध्ये एकत्रित आणण्याचा प्रयत्न करते. उर्वरित सत्रामध्ये विविध संशोधात्मक अभ्यासक आणि सेवाभावी नेत्यांकडून असलेली धम्मचर्चा ऐकतो. त्या पद्धतीने दर शनिवारी संध्याकाळी 9:30 वाजता म्हणजेच भारतीय वेळेनुसार सकाळी 7 वाजता झूम मीटिंगद्वारे सामायिक धम्मप्रवचने आयोजित केली जातात. समाजात धम्माचा प्रचार व्हावा आणि धम्ममार्गावर सर्वांना प्रगती होण्यास मदत व्हावी या उद्देशाने ही मोहीम चालू करण्यात आली आहे. बौद्ध धर्माची मूलभूत अभिधम्म अशा विविध विषयांचा अभ्यास करण्यासाठी आम्ही जगप्रसिद्ध भिक्षू, भिक्खुनी आणि विद्वान यांच्या संघांना आमंत्रित करतो. कोविड-19च्या आणीबाणीच्या काळामध्ये आनाने भारतातील मध्य प्रदेश, हैदराबाद, हरियाणा, ओरिसा, पंजाब, नवी दिल्ली आणि महाराष्ट्रामध्ये विविध अशा ठिकाणी अन्न, वस्त्र, महत्त्वाच्या गोष्टी तात्काळ स्वरूपात त्यांनी मदत केली आहे आणि हाच हातभार भारताबाहेरही त्यांचा उपलब्ध होता. त्यासोबत महिला सक्षमीकरण कार्यशाळा म्हणजेच महिला व बालकांवर वारंवार होणाऱ्या लैंगिक अत्याचाराबाबत जनजागृती करणे आणि अशा घटनापासून बचाव करण्यासाठी त्यांना मार्शल आर्टचे प्रशिक्षण देणे हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार आणि जागृतीसाठी पुस्तकांचे वाटप उत्तर अमेरिकामध्ये केले जाते. ग्रंथालयांना पुस्तकदान, बाबासाहेबांचे साहित्य, बौद्ध साहित्य हे एकूण 50 प्रती दरवर्षी विविध ग्रंथालयांना दान केले जाते. त्यासोबत परिषद आणि अतिथी व्याख्यानमालाही आयोजित केली जाते. ही व्याख्यानमाला स्थानिक विद्यापीठे व स्थानिक संस्थेच्या सहकार्याने आयोजित केली जाते. त्यासोबत वार्षिक शिबिरही आयोजित केले जाते. हे शिबिर 3 दिवसाचे असते, ज्याच्यामध्ये गौतम बुद्ध, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येते आणि या शिबिरामध्ये सर्व समुदायातील सर्व सदस्यांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला जातो.
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आंतरराष्ट्रीय award. Doctor Ambedkar Association of North America 2021पासून doctor Ambedkar आंतरराष्ट्रीय पुरस्कारांची स्थापना करण्यात आली. डॉक्टर आंबेडकर यांच्या संकल्पनेतून समाज परिवर्तनासाठी आणि केलेल्या असाधारण कार्याचा हा सन्मान किंवा संस्थांना हा पुरस्कार देण्यात येतो. हा पुरस्कार एकूण 4 गोष्टीमधून पडताळला जातो. त्यातली पहिली आहे विषमता व अन्यायाविरुद्ध अनुकरणीय लढा उभारणे. दुसरी आहे शोषित व वंचिताचे प्रश्न ठामपणे मांडण्यासाठी. तिसरी आहे सामाजिक परिवर्तना मोलाचे योगदान केल्याबद्दल. परस्पर विरोधी सामाजिक गटामध्ये सामंजस्य निर्माण करणे आणि सामाजिक सलोखा आणि मानवी प्रतिष्ठेचा आदर्श जोपासणे, ह्या 4 गोष्टीवर आधारित असतो. दरवर्षी एक पुरस्कार, एक स्मृतिचिन्ह आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रमाणपत्र असे ह्या पुरस्काराचे स्वरूप आहे. पुरस्कार विजेत्याची निवड करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या jury Ambedkar Association of North America आणि इतर आंबेडकरी संघटनेच्या सदस्यांचा समावेश असतो. देश विदेशातील मोठ्या संख्येने सामाजिक कार्यकर्ते, शिक्षणतज्ज्ञ, संघटना, नेते इत्यादींचा प्रस्ताव सादर करून निवड प्रक्रिया सुरू होते. पुरस्कारासाठी छाननी व अंतिम निवड ही आना बोर्ड व आणि कार्यकारी समिती सदस्याद्वारे केली जाते, ज्यात 7 सदस्य असतात जे भारतीय आणि अमेरिकन नागरिक असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक परिवर्तन आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टिकोनाचे प्रतीक म्हणून हा पुरस्कार दिला जातो आणि आत्तापर्यंत भारतात आणि भारताच्या बाहेरही हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. जसे की 2012मध्ये Doctor Ambedkar Mission Toronto Canada ह्यांना देण्यात आला. 2013मध्ये राजू कांबळे, माननीय राजू कांबळे आंबेडकर यांना आंबेडकर इंटरनॅशनल मिशन टेक्सासमध्ये USAमध्ये त्यांना पुरस्कार देण्यात आला. अशा प्रकारे एकूण 13 माननीय आणि समाजामध्ये बदल घडणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि यावर्षी हा जो पुरस्कार जो देण्यात आलेला आहे तो माननीय जयदीप पवार या. त्याच्या पुढची जी माहिती आहे ते कांबळे सर सांगतील तुम्हाला. धन्यवाद.
के पुरुषोत्तम साहेब आनाविषयी आणि माहिती देतील आणि शुभेच्छा देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पे खून बहा तो बहने दो, जय भीम के नारे पे खून बहना तो बहने दो, त्याच्यातले हे पुरस्कर्ते आजचे वाढदिवसाचे प्रतिनिधी बडबॉय यांचा शतायुष्य लाभो ही माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, तुमच्या सर्वांतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन मी ह्या आनाचा प्रतिनिधी कसा आणि माझ्याकडे ह्यांना पुरस्कार देण्यासाठी हे कसं आलं, ह्या आनाची माहिती नूतननी सगळी सांगितली, मी त्या याच्यात जाणार नाही. मी IITमध्ये कार्यरत असलेला एक व्यक्ती आहे. गेले 70 वर्ष मी IITचाच रहिवासी आहे आणि 50 वर्षे IITच्या संस्थेमध्ये मी काम केलेलं आहे आणि तिथून रिटायर झालेलो आहे. पण तिथले जे विद्यार्थी आहेत, जे पासआउट विद्यार्थी झालेले आहेत, ते अमेरिकेत जास्त स्थायिक झालेले आहेत आणि आपल्या समाजाच्या प्रती त्यांच्यात असणारी कळकळ, त्याच्या प्रती त्यांनी तिथेही आना नावाची संस्था स्थापन केलेली आहे. आणि त्याचं प्रतिनिधित्व आमचे माझे जावई आणि माझी मुलगी त्या आनाचे सदस्य आहेत आणि त्यांच्या शेजारी राहणारी दीपा गायकवाड ह्या नावाची सदस्य आहे, ती मुंबईला येणार होती आणि जवींचं जे नाव त्यांनी सुचवलं त्याला प्रतिकूल परिस्थिती निर्माण करणारे रविकिरण शिंदे, कारण रविकिरण शिंदे हे चांगले अभ्यासक आहेत, इतिहासाची त्याला जाण आहे, पत्रकारितेची त्याला जाण आहे, समाजाचीही जाण आहे, समाजासाठी योगदान देणाऱ्या माणसाचीही त्यांना जाण आहे. अशा माणसाची निवड रविकिरण शिंदेने त्या संस्थेला सांगितली, त्या संस्थेने ते ग्राह्य केलं आणि त्याचं प्रतिबिंब त्यांना प्रतीक देण्यासाठी त्यांनी ठरवलं. तिथून येणारी ती दीपा गायकवाड आहे, ती इकडे आली, तिने मला सांगितलं आणि तो मी त्यांच्या वतीने स्वीकारला आणि ह्यांना देण्यासाठी मी इथं उपस्थित राहिलेलो आहे. आणि पॅन्थर बरोबर किंवा जवीबरोबर किंवा आपल्या समाजाबरोबर ही आमची नाळ आहे, ती राहणारच आहे. आणि जवीला शतायुष लाभो अशी मी एक अपेक्षा. जास्त काही बोलत नाही, कारण बोलणं सगळे सगळे सुज्ञ लोक आहात, अभ्यासक आहात, त्याच्यामुळे जवीबद्दल काय बोलायचं ते प्रत्येकाला माहिती आहे. जवी शतायुष लाभो आणि शतायुष हो आणि समाजाचं कार्य अधिक करो, अधिक पुस्तकं लिहो आणि त्याचं समाज परिवर्तनाचं जी त्यांची दिशा आहे ती अशीच वाढत जावो अशी अपेक्षा करून मी इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
ही संस्था कार्यरत आहे आणि कोणीतरी पुढं आलं पाहिजे या हेतून ही संस्था आना ही संस्था अमेरिकेमध्ये USAमध्ये काम करते आहे आणि Ambedkarite Association of North America या संस्थेच्या माध्यमातून किंवा किंबहुना या संस्थेनं आदरणीय जवी पवार साहेब यांना अतिशय सन्मानपूर्वक हा पुरस्कार या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि आज आनाचे प्रतिनिधी यांच्या हस्ते हा सन्मान या ठिकाणी जवी पवार साहेब यांना बहाल करण्यात येतो आहे. आनाचे प्रतिनिधी नूतन पौळ मॅडम या मी या विचारमंचावरून त्यांचे आभार मानतो की त्यांनी महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीचे प्रमुख भाष्यकार आदरणीय जवी पवार यांना हा पुरस्कार दिला. त्याबद्दल आपण डोळा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये जवी पवार साहेबांचं अभिनंदन करूया आणि आनाला thank you म्हणूया. आना खरं तर अमेरिकेत हे सगळं आपलं जे चाललंय, बोलणं चाललेलं आहे, संवाद चाललेला आहे, तो पोहोचतो आहे आणि तो त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे. गेल्या 8 दिवस, गेल्या 10-15 दिवसापासून जवी पवार साहेबांचा सन्मान केलेला, सत्कार केलेला आहे. मान्यवरांना विनंती करतो की आपण बसून घ्या. या संस्थेने हा पुरस्कार दिलेला आहे. कोणीतरी पुढं आलं पाहिजे, कारण कोणीतरी पुढं आलं, कारण त्यांनी या संस्थेने हा पुरस्कार दिला म्हणून आपल्यापर्यंत जवी पवार साहेबांचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत आता पोहोचून त्यांचं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नाव आहेच आहे आंबेडकरी चळवळीचे विविध भाष्यकार म्हणून, आणि आंबेडकरोत्तर आंबेडकरी चळवळीचे जे खंड लिहिलेले त्या माध्यमातून ते परत पोहोचलेले आहेत. अस्ताला जाणाऱ्या सूर्याच्या मनात आलं, अस्ताला जाणाऱ्या सूर्याच्या मनात आलं, मी अस्ताला गेल्यावर किती अंधार पसरेल, लोक कासावीस होतील, मग इथला अंधार कोण दूर करेल. अस्ताला जाणाऱ्या सूर्याच्या मनात आलं, मी अस्ताला गेल्यावर किती अंधार पसरेल, मग इथले लोक कासावीस होतील, इथला अंधार कोण दूर करेल. तेवढ्यात एक पंती धिटाईनं पुढं आली. तेवढ्यात एक पंती धिटाईनं पुढं आली, म्हणाली, इथला संपूर्ण अंधार मी दूर करू शकणार नाही, परंतु प्रकाशाने अंधार भेदला जातो यावरचा लोकांचा विश्वास दृढ करेल, यावरचा लोकांचा विश्वास दृढ करेल. कोणती तरी पंक्ती असते, ती पंक्तीनं पुढं आलं पाहिजे आणि असा प्रेरणादायी काम केलं पाहिजे. या अर्थाने आना असेल किंवा आता अलीकडे जवीकिरण काव्य मैफल असेल, या संस्था असतील, पुढे येत आहेत, आपल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याबद्दल मी आनाचे या ठिकाणी खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. आणि ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे ते जवी पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. येस, मी नूतन मॅडम हे व त्या पुरस्काराच्या संदर्भात त्यांनी काय लिहिलेलं आहे ते वाचून दाखवतील अशी त्यांना विनंती करतो.
ओके, मी ह्याच्यावरचा फक्त आनानी काय मेसेज दिलेला आहे तो मी वाचत आहे.
समोर या.
डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल अवॉर्ड 2024, Mister J.V. Pawar. Ambedkar Association of North America recognize you for having uniquely demonstrated extremely achievement and distinguished contribution for the cause of humanity with focus of marginalized communities in India and abroad. Thank you so much. आणि विशेष म्हणजे हा जो अवॉर्ड आहे हा बुद्ध पौर्णिमेच्या आधी दिलेला आहे. सो खूपच काय म्हणतात त्याला, तर साधून हा अवॉर्ड दिलेला आहे. तर पुन्हा एकदा शतशः आभार आहे आणि धन्यवादही आहे. Thank you.
धन्यवाद मॅडम. आदरणीय जविपवार साहेब.
तथागत गौतम बुद्ध, क्रांतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्शाला अभिवादन करून हा जो मला जागतिक कीर्तीचा पुरस्कार जो मिळाला आहे, ते ज्या संस्थेने दिलेला आहे त्या संस्थेचे तिकडून अमेरिकेतून 8 लोक मुंबईत आले, माझ्या बोरिवलीच्या घरी आले. मी त्यावेळेला माझ्या एका वेगळ्या कामानिमित्तानं, आपल्याला माहिती मी कामानिमित्तानं फिरत होतो, मी बाहेरगावी होतो. या 8 लोकांनी माझ्या घरच्या सगळे जी काही माझी पुस्तकं आहेत, माझे सगळे जी मला मिळाली जी ज्या ज्या प्रकारच्या सगळ्या कृती आहेत त्याची नोंद घेतली आणि त्यानंतर त्यांनी का वाटलं ते मला माहीत नाही, परंतु यंदाचा 2024चा इंटरनॅशनल पुरस्कार हा मला दिला जावा असं त्यांच्या जे कमिटी होती त्या कमिटीने एकमुखी निर्णय घेतला आणि त्यांनी मला या तारखेला म्हणजे 25 मे 2024 या दिवशी अमेरिकेमध्ये हा कार्यक्रम होणार आहे, नॉर्थ अमेरिकेमध्ये, त्याला आपण हजर व्हावं अशी विनंती करण्यात आली होती. त्या जेव्हा मी बाहेरगावी होतो तेव्हा प्रचंड पाऊस होता, वादळ वारा होता, माझा मोबाईलही डेड झाला होता, अक्षरशः डेड झाला होता. मला त्यांच्याशी काही संपर्क साधता आला नाही आणि एका कार लावून मी हा मोबाईल जिवंत करण्याचा प्रयत्न केला आणि तिथं जे काही मी बोललो त्या 10 मिनिटामध्ये मोबाईल जिवंत केल्यानंतर कारला लावून म्हणजे त्यांनी त्या 25 तारखेच्या कार्यक्रमात तिथं त्यांनी ते सगळं मला दाखवलं. आणि त्यानंतर मला त्या दिवशी जास्त बोलता येत नव्हतं, कारण मोबाईल हा डेड झाला होता आणि म्हणून त्यांनी एक आणि हे व्याख्यान सांगायला हरकत नाही, 2 तास हे व्याख्यान चाललं. 1 तास मी त्यांना बाबासाहेबांच्या कर्तृत्वाबद्दल, बाबासाहेबांनी केलेल्या सगळ्या कार्याबद्दल त्यांची कल्पना दिली, बाबासाहेबांचं कार्य मी कशा प्रकारे पुढे नेत आहे हे सांगितलं. आणि त्यानंतर जवळजवळ 1 तास त्याच्यापेक्षा जास्त तिथल्या लोकांनी माझ्यावर प्रश्नांचा भडीमार केला आणि इतक्या प्रश्न त्यांनी विचारलं आणि त्याच्यातून नेमकं भारतामध्ये काय चाललं आहे, भारतीय राजकारण कसं चाललं आहे, भारताचं धर्मकारण कसं चाललं आहे, भारतीय बौद्ध महासभा किंवा बाकीच्या सगळ्या संघटनांचं काम कसं चाललं आहे, या बाबतीमध्ये जवळजवळ 2 तास ही माझी मुलाखत झाली. ती मुलाखतसुद्धा त्यांनी सगळीकडं ज्याला ती लिंक म्हणतात ती लिंक देऊन त्यांनी प्रयत्न केली.
आज सुद्धा आजचा हा जो कार्यक्रम आहे हा देखील आंबेडकर थॉट्स मुवमेंट या YouTube माध्यमानं ही अमेरिकेत पुढच्या रविवारी त्यांना दाखवले जाईल. आजच्या कार्यक्रमाचं मी या संस्थेने मला हा इंटरनॅशनलमध्ये एका कोकणातल्या एका खेड्यामध्ये जिथं STची पावलं त्या जमिनीला लागली नव्हती त्या काळापासून मी काम करत आलेलो आहे. आणि आता मी बऱ्याच प्रमाणात तसा लोकांच्या परिचयाचा झालो आहे आणि हा परिचय माझा अमेरिकेपर्यंत गेला आणि त्यांनी मला पुरस्कार दिला. मी विथ ड्यू रिस्पेक्ट मी आपल्या संस्थेचं मी आभार मानतो. आणि आंबेडकर चळवळीमध्ये जे चाललं आहे त्याचा आपण बारकाईने अभ्यास करताय याच्याबद्दल मलासुद्धा खूप आनंद वाटला. आणि इतके बारकाईने होते की जर माझी ती लिंक पाहिली आणि त्या प्रश्न पाहिले तर आपल्या लक्षात येईल की अमेरिकेत लोकं जातात, शिक्षणाला जातात, नोकऱ्याला जातात, तिकडे स्थायिक जातात, पण त्यांची नाळ भारतातल्या जातीयतेच्या प्रश्नापासून आजही सुटत नाही, ते बांधली गेले आहे. आणि हे फार महत्त्वाचं काम आपण मंडळी करत आहात. मी पुन्हा एकदा अनाचे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं जी संस्था तसं सगळीकडे आहे, त्या बाबतीत जे जे लोक बाबासाहेबांच्या का इथे शिकून ते परदेशात गेल्यामध्ये अशा प्रकारच्या संघटना आहेत. आपल्याला कोलंबिया माहिती आहे, अनेक ठिकाणी आहेत आणि या सगळ्यांनी बाबासाहेबांचं काम परदेशात करत आहेत. आणि म्हणूनच मी या सगळ्यांचा या लोकांचं आणि माझा तसा अनेक संस्थांशी संबंध आलेला आहे. कोलंबियापासून जर्मनपासून सगळ्या ज्या संस्था आहेत त्यापैकी या संस्थेने मला पुरस्कार दिला. पुन्हा एकदा मी त्यांचं आभार मानतो, त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भीम.
धन्यवाद साहेब.